ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. श्रावणातील शनिवार म्हणजे अस्वस्थ मारुती पूजनाचा दिवस. आज श्रावणातील तिसरा सोमवार आहे. श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजाही करण्याची प्रथा आहे. श्रावण हा महिना हिंदू पंचांगानुसार वर्षातला पाचवा महिना आहे. श्रावण महिना म्हटला की अनेक सण, समारंभ, व्रतवैकल्य, पूजाविधी आलेच. श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाचीही पूजा करण्याची प्रथाही आहे. श्रावणातील प्रत्येक शनिवार अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळाच्या मुळात घालावे, त्यामुळे त्या दुधाचा सुगंध पिंपळाला मिळतो. पिंपळाची पूजा करणे म्हणजे विष्णू पूजा करणे असे मानले जाते. पिंपळाच्या खाली मारुती असल्यास त्याचीही पूजा करण्याची प्रथा आहे. तसेच मारुती नसल्यास पिंपळाची आणि मारुतीची अशा वेगवेगळ्या पूजा देखील केल्या जातात. मारुतीचा वार शनिवार आहे, त्यामुळे श्रावणात मारुती रायाला न विसरता तेल, शेंदूर, रुईच्या पानांची माळ मोठ्या प्रमाणात घातली जाते. पिंपळाच्या पूजेने सर्व तऱ्हेच्या पीडांचा परिहार हा होतो असा समज आहे. वेद काळापूर्वीच्या सिंधू संस्कृतीत अश्वत्थ वृक्षाला निर्मितीचे प्रतीक हे मानले गेले होते. त्यामुळे तेव्हापासून हा वृक्ष पूजनीय ठरला आहे. पुढे ऋग्वेद काळातही यज्ञकर्मात अग्निमंथनासाठी लागणारी उत्तराणी अश्वत्थापासून बनवली जाई. यज्ञ आणि पितर अश्वत्थामध्ये वास करतात अशी आपल्या संस्कृतीची पूर्वपार श्रद्धा आहे. उपनिषद काळात अश्वत्थ हे देवस्थान मानले गेले. त्याबद्दलची एक कथा पद्मपुराणात आढळते. एकदा भगवान विष्णूने धनंजय नामक विष्णुभक्त ब्राह्मणाची सत्वपरीक्षा घेण्याचे ठरविले. त्यानुसार त्याने धनंजयला दरिद्री केले. परिणामी त्याच्या साऱ्या नातलगांनी त्याला एकाकी पाडले. ते थंडीचे दिवस होते. थंडीपासून स्वतःचे संरक्षण व्हावे या हेतूने धनंजय सुकी लाकडे गोळा करून शेकोटी पेटवीत असे. एकदा अशीच लाकडे तोडत असताना त्याने पिंपळाची एक फांदी तोडली. त्या क्षणी तिथे विष्णू प्रगटले. त्यांनी धनंजयला, तू फांदी तोडण्यासाठी कुऱ्हाडीचे घाव पिंपळावर घातलेस, त्यामुळे मी रक्तबंबाळ झालो आहे, मला जखमा झाल्या आहेत असे सांगितले. ते ऐकून दुःखी होऊन धनंजयने त्याच कुऱ्हाडीने स्वतःची मान तोडून प्रायश्चित्त घेण्याचे ठरवले. त्याची ही भक्ती पाहून भगवान विष्णू प्रसन्न झाले. त्यांनी धनंजयला रोज अश्वत्थाची पूजा करण्यास सांगितले. त्याचप्रमाणे धनंजय रोज भक्तिपूर्वक अश्वत्थाची पूजा करू लागला. पुढे कुबेराने त्याचे दारिद्र्य नष्ट करून त्याला विपुल धनद्रव्याने श्रीमंत केले. प्रत्यक्ष भगवंतांनी गीतेमध्ये अश्वत्थ सर्व वृक्षांमध्ये जो अश्वत्थ तो मी आहे असे म्हटले आहे. हरवलेली वस्तू व व्यक्ती आपल्याला प्रदक्षिणा घातल्याने परत मिळते अशा श्रद्धेने आपल्याकडे नेमाने आलेल्या प्रदक्षिणा घालणारी बरीच भाविक मंडळी आहेत. संत ज्ञानदेव महाराजांचे वडील परत यावे म्हणून त्यांच्या आईने मोठ्या श्रद्धेने अशा प्रदक्षिणा घातल्या होत्या, हे सर्वांना ज्ञात आहे. काही ठिकाणी पूजा करण्यापूर्वी स्त्रिया वटवृक्षाप्रमाणेच अश्वत्थ वृक्षालाही प्रथम दोरा गुंडाळतात. दुष्ट शक्तींना बांधून ठेवण्याचे एक प्रतीक म्हणून हा दोरा गुंडाळला जातो. श्रावणातीलच नव्हे तर इतर शनिवारीही सूर्योदयापूर्वी अश्वत्थाची पूजा करून त्याला प्रदक्षिणा घालण्याची प्रथा आहे. ज्यांना नेहमी शक्य नसते त्यांनी निदान श्रावणातील शनिवारी तरी ही पूजा किंवा प्रदक्षिणा करण्याची प्रथा रूढ झाली आहे. याचबरोबर श्रावणातील कृष्ण पक्षात त्रयोदशी, चतुर्दशी आणि अमावस्या या 3 दिवशी पितरांची तहान शमावी या श्रद्धेभावनेने पिंपळाच्या बुंद्याजवळ पाणीही घातले जाते. मित्रांनो, तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.